नमस्कार सर्वांना. तर इथे बघा लकीचा नाश्ता चालू आहे. लकी बघा कसा करतोय. धर खा बाबू, खा खा खा, धरा खा. त्याला चिक्कू केळी असं सगळं हातात घेऊन चारायला लागतं तरच खातो. असं ठेवलं ना प्लेटमध्ये खात नाही तो. खा बाळा. इथे पेरू आणलाय, केळी आणलंय, सफरचंद आणले, गाजर, काकडी, बीट पण आहे. धर बाळा, धर धर, पकड. इगे इगे धर पिल्लू, ये लकी, इगे. लय नाटकं करतो लई. गी बाळा धर, इगे धर. नको बोलायला लागलाय. असं आहे. मगाशीच खाल्लेलं आहे त्याने सफरचंद वगैरे, टमाटा वगैरे खाल्लेलं आहे. इथे बघा त्याला खायला इथे एवढं ठेवलेलं आहे. इथे बी चिक्कू कापून घेतलेला आहे त्याला खायला. आणि तो काय आता हे खात होता, त्याचं काढून हे हा फ्लावरचा पाला आहे, टमाटा आहे. त्याला फळं दिले तरी फळं नको बोलतोय. त्याला हाताने मी चारलं, आता थोडंसंच त्याने खाल्लं. घे बाबू पकड, नको बोलतोय. चला तर मग बाय, भेटू नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये सर्वांनी. आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका, सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. चला तर बाय बाय.